नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे नवीन अपडेट्स असतील ते अपडेट्स तुम्हाला टाईम टू टाईम मिळत राहतील. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जसं मी तुम्हाला सांगणार आहे, सध्या PM Kusum solar योजनाचे खूप सारे जणांचे अर्ज पेंडिंग आहेत. काही जणांना मेसेज आलेले आहेत, काही जणांचं सोलर बसून झालेलं आहे, पण ज्यांना आणखी काहीच नाही आहे, सध्या मेसेज पण आलेला नाही आहे, त्यांच्यासाठी आपण स्टेटस कसं चेक करायला पाहिजे किंवा ज्यांना मेसेज आलेत त्यांनी पेमेंट कसं भरायला पाहिजे किंवा पेमेंटचे मेसेज फेक आहेत का ओरिजिनल आहेत, या सर्व गोष्टीसाठी आज मी हा व्हिडिओ टाकतोय. तर व्हिडिओ पूर्ण पाहून घ्या. व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. तर पाहूया मित्रांनो, सुरू करूया आपण. सुरुवातीला काय करायचं आहे, जसं की वेबसाईट असते महाऊर्जा वेबसाईट, त्यावरती आपण जेव्हा क्लिक करतो तर अशा प्रकारचं एक पेज ओपन होतं मित्रांनो. इथे तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर म्हणजे MSID जो असतो आपला, आपण जेव्हा नोंदणी केली तेव्हा MSID create झालेला असतो, तो MSID तिथे टाकायचा आहे मित्रांनो. यानंतर खाली 4 अंकी पासवर्ड असतो, तो 4 अंकी पासवर्ड तुम्हाला टाकून घ्यायचा आहे आणि लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. आता जेव्हा लॉग इनवरती क्लिक करतो आपण तर आपल्याला अशा प्रकारचं एक पेज ओपन होईल. आता मी लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर हे बघा इथे दिसतंय, मी हे मुद्दाम ब्लर केलेलं आहे, थोड्याशा गोष्टीसाठी ब्लर केलेलं आहे मित्रांनो मी. इथे बघा खाली 3 गोष्टी दिसत आहे. वरती तर पर्सनल माहिती असणार आपली, त्यामध्ये काही पाहण्यासारखं नाहीये. इथं विनंती मंजूर म्हणजे तुमचा अर्ज तुमचा प्रॉपर मंजूर झालेला आहे. 2 नंबरचा आहे कोटेशन आणि 3 नंबर आहे अर्ज डाउनलोड करा. आता जिथे ज्यांना ह्यामध्ये कोटेशन नंबर आलाय, म्हणजे कोटेशन असं नाव दाखवते, त्यांचं पेमेंट भरण्यासाठी त्यांना ऑप्शन आलेला आहे. म्हणजे त्यांनी आज पेमेंट भरलं तर 2 दिवसामध्ये ते कंपनी सिलेक्ट करू शकतात, म्हणजे वेंडर निवडू शकतात, कोणत्या कंपनीचं आपल्याला सोलर बसवायचं आहे, या गोष्टी तुम्हाला तिथे तुम्ही करू शकता. आता कोटेशन काय असणार आहे मित्रांनो, तर तुम्हाला मी शेवटला सांगेल कोटेशन कसं असेल काय वगैरे. बट त्या व्यतिरिक्त ज्यांना मित्रांनो कोटेशन म्हणजे ज्यांना मेसेज आलेला नाही त्यांचा असा अर्ज असेल, विनंती मंजूर आणि अर्ज डाउनलोड करा, म्हणजे काय की यांचा आणखी अर्ज मंजूर झालेला नाहीये. मंजूर म्हणजे काय की मेसेज आला नाहीये यांना, कशासाठी, पेमेंट भरण्यासाठी मेसेज आलेला नाहीये. या व्यतिरिक्त मित्रांनो आपल्याला पेमेंट भरण्यासाठीचा हे जसं मी दाखवलं कोटेशनचं, तर त्यानंतर आपल्याला काय करायचंय, मेडा बेनिफिशियरी हे एक ॲप्लिकेशन आहे, ते ॲप्लिकेशन मोबाईलमध्ये आपल्याला डाउनलोड करायचं आहे. मेडा महाऊर्जा बेनिफिशियरी हे ॲप्लिकेशन आपण प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता. ते डाउनलोड केल्यानंतर आपल्याला इथे मोबाईल नंबर, आपण जो मोबाईल नंबर दिला होता तो मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि इथे प्रायव्हसी अँड पॉलिसीवरती क्लिक करून आपल्याला या बाणावरती क्लिक करायचं आहे. आता जेव्हा बाणावरती क्लिक करतो आपण तर आपल्याला ऑप्शन येईल मित्रांनो OTP टाकायचा, तर तिथे OTP टाकून घ्यायचा, जो पण OTP असणार आहे आपला तो OTP तिथे टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर अशा प्रकारचं एक पेज ओपन होईल, ज्यामध्ये ॲप्लिकेशन डिटेल्स असतील, सिस्टीम डिटेल असतील, पंप कंट्रोल. आता सध्या फक्त आपल्याला या ॲप्लिकेशन डिटेल्ससोबतच काम आहे, त्या व्यतिरिक्त दुसरीकडे आपण काही करू शकणार नाही मित्रांनो. तर ॲप्लिकेशन डिटेलमध्ये क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे अशा प्रकारचं पेज ओपन होईल. इथे नेम असेल तुमचा, application number, mobile address, Aadhaar number आणि सेल्फ सर्वेचा ऑप्शन येईल आपल्याला. आता सेल्फ सर्वेचा ऑप्शन जेव्हा येईल मित्रांनो, तर सेल्फ सर्वे करून घ्यायचा आहे. सेल्फ सर्वे केल्यानंतर तुम्हाला पेमेंटचा ऑप्शन येणार आहे. तर सेल्फ सर्वे करून घ्यायचा आहे. सेल्फ सर्वेवरती जेव्हा क्लिक करतो आपण तर आपल्याला असे 3-4 प्रकारच्या गोष्टी येतील. तुम्हाला व्यवस्थित दाखवतो मी. हे बघा, सेल्फ सर्वेचा संदेश ज्या लाभार्थ्यांना मिळाला आहे त्यांनाच ॲपमध्ये बटन दिसणार आहे. म्हणजे ज्यांचं जे लाभार्थी पात्र ठरले त्यांनाच सेल्फ सर्वेचा ऑप्शन दिसणार आहे. यानंतर 2 नंबरचा आहे मित्रांनो, सेल्फ सर्वे इंटरनेट जोडलेले नसताना देखील होऊ शकतो. सेल्फ सर्वे हा इंटरनेट जोडले नसेल तरी तुमचा होऊ शकतो मित्रांनो. तिसरा आहे, इंटरनेट नसताना केलेला स्वयं सर्वे इंटरनेट किंवा वायफाय कनेक्ट करून अपलोड करावा. म्हणजे अपलोड करण्यासाठी तुम्हाला काय सेल्फ सर्वे आधी करू शकता रेंज नसेल तर, आणि नंतर तुम्ही अपलोड करू शकता रेंजमध्ये जाऊन, जर तुमच्या शेतामध्ये रेंज वगैरे नसेल तर. आता ती 4 नंबरचा आहे मित्रांनो, यशस्वीरित्या अपलोड झाल्यानंतरच आपणास पुढील कार्यवाही करता येईल. म्हणजे सेल्फ सर्वे व्यवस्थित झाला तरच तुम्हाला पुढचा पेमेंटचं पेड करण्यासाठी ऑप्शन येणार आहे मित्रांनो. इथे खाली दिले बघा त्यांनी, सेल्फ सर्वे यशस्वीरित्या अपलोड झाल्यानंतरच आपणास लाभार्थी हिस्सा भरण्यासाठी पर्याय उपलब्ध होईल. यानंतर इथं आहे, लाभार्थी हिस्सा प्राप्त झाल्यानंतर आपणास पुरवठादार निवड करता येईल. म्हणजे काय की ज्यांचा सेल्फ सर्वे झालाय त्यांनी पेमेंट भरलंय, त्यानंतर जी कंपनी निवडायची असते आपल्याला, ती कंपनी निवडायचा ऑप्शन इथे तुम्हाला येऊ शकतो. आता टीप दिले त्यांनी, ज्या लाभार्थ्यांना अजून सेल्फ सर्वे संदेश प्राप्त नाही त्यांनी वाट पाहावी, लवकरच आपल्या अर्जाची निवड करण्यात येईल. बरोबर, ह्या गोष्टी झाल्या. यानंतर जेव्हा आपण नेक्स्ट वरती क्लिक करतोय, हे बघा, हे ॲप्लिकेशन दिलं त्यांनी. हे ॲप्लिकेशन फक्त कुसुम बी सोलर पंप योजनेच्या लाभार्थ्यासाठी आहे. या ॲप्लिकेशनमध्ये लॉग इन करण्यासाठी आपण कुसुम बी साठी योजनेचा अर्ज पूर्ण केलेला असावा. आपणास अर्ज क्रमांक प्राप्त असावा. ॲपमध्ये लॉग इन करण्यासाठी आपला नोंदणी केलेला मोबाईल नंबर किंवा अर्ज क्रमांक वापरावा. अर्ज करताना एकच मोबाईल नंबर अनेक अर्जासाठी वापरला असेल तर आपल्याकडे लॉग इन करण्यासाठी अर्ज क्रमांक असणे गरजेचं आहे. आणि ज्या लाभार्थ्यांना योजनेअंतर्गत पंप मिळाला आहे ते देखील लॉग इन करू शकतात. म्हणजे पंप त्यांना ऑलरेडी भेटलेला आहे ते पण लॉग इन करू शकतात मित्रांनो. आता सर्वात महत्त्वाचं, या ॲपमधून जसं आपण बोलतो की अक्षांश रेखांश म्हणजे काय असतं ते, की आपण बोलतो ना की कुठे लोकेशन घेतलं जातं, लोकेशनवरती फोटो व्यवस्थित काढला जातो. तर तुम्हाला मोबाईलमध्ये ऑलरेडी सेटिंग असणार आहे याची. तर मोबाईलमध्ये लोकेशन सेटिंग खालीलप्रमाणे करावी. लोकेशनवरती क्लिक करायचे, इमर्जन्सी लोकेशन सर्व्हिस बंद ठेवायची आणि इंटरनेट सेवा सुरू करून कंटिन्यू करायचं आहे. आता यानंतर सेल्फ सर्वे काय असेल, इथे is network available म्हणजे नेट म्हणजे रेंज आहे का इथे, येस किंवा नो. येस असेल तर येस करायचं, नसेल तर नो करायचं. Are you benefited by other scheme म्हणजे तुमच्या दुसऱ्या स्कीम थ्रू तुम्ही बेनिफिशियरी आहात का, नो करायचं, नसेल तर, असेल तर येस करायचं आहे. Your irrigation source is well म्हणजे विहीर असेल तर विहीर, बोर असेल तर इथं बोरवेल नाव येईल मित्रांनो. Okay. Do you have power connection on your name, इथं येस किंवा नो जे असेल ते करायचे. जर तुम्ही पॉवर कनेक्शन घेतलेलं असेल ऑलरेडी तर तिथं येस करायचे आणि नसेल घेतलं तर नो करायचे मित्रांनो. आणि इथे खाली आहे जे इरिगेशनचे photo, beneficiary photo with irrigation source म्हणजे विहिरीसोबत फोटो, नुसता विहिरीचा फोटो आणि जमिनीचा फोटो, या सगळ्या गोष्टी करायच्यात आणि अपलोड करायचं, इथं सही करून सबमिट करायचं आहे मित्रांनो. हा झाला सेल्फ सर्वे. आता सेल्फ सर्वे झाल्यानंतर आपल्याला अमाऊंट किती भरायची आहे बघा. टोटल असते 22,971 रुपये, बरोबर. कोटेशन अमाऊंट असेल, GST amount असेल, या सर्व गोष्टी करून तुम्हाला आता इथे बघा त्यांनी दिलं आहे की 12,116 रुपये जे आहेत ते त्यांना भरायचे आहेत, बरोबर. तर या गोष्टी तुम्हाला अशा प्रकारे तिथं भरायच्या आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता आपला कुसुमचा अर्ज कुठे आहे, आपल्याला मेसेज आला आहे नाही आला आहे, लॉग इन करून आपण पाहू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.